नमस्कार मी सुहास वसंत जोशी नमस्कार परिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो नमस्कार परिवाराची स्थापना दोन हजार तीन साली झाली आज नमस्कार प्रकाशन या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून मासिक भविष्य रंजन मासिक वास्तू तथास्तु यांच्यामार्फत या भारताच्या अमूल्यशास्त्रांचा प्रचार गेले बावीस वर्ष आपण करत आहोत पाच राज्यांमध्ये मासिकाच्या माध्यमातून महाराष्ट्र गोवा गुजरात कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये आपला ज्योतिषचा प्रचार प्रसार हा सुरू होता आज असंख्य आपले श्रोता आणि वाचकवर्ग यांची मागणी होती की आजच्या या बदलत्या युगामध्ये आपण इंटरनेटच्या माध्यमातून आपण चॅनलच्या माध्यमातून देखील हा प्रचार प्रसार करावा म्हणजे हा प्रचार प्रसार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल त्या मागणीला अनुसरून आज आपण तथास्तू चॅनलची सुरुवात करतो आहे तर या चॅनलच्या माध्यमातून आम्ही फक्त ज्योतिष प्रचारच नाही तर आज आपल्या आजूबाजूला जी फसवणूक होते तर त्याला देखील एक आळा घालण्याचा आमचा उद्देश आहे आज मुळात ज्योतिषचा जो मूळ गाभा आहे की कुंडली नक्की काय आहे हे अगदी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं सा तर कुंडली आज एखाद्या बाळाचा आत्ता जन्म झाला तर आत्ता जी ग्रहस्थिती आहे गोचरातली ती त्या बाळाची कुंडली होते म्हणजे जेव्हा कुठली व्यक्ती जन्म घेते त्यावेळीस ब्रह्मांडाचा पण फोटो काढला तर तेव्हाची ग्रहांची जी काय पोजिशन आहे स्थिती आहे ती त्या व्यक्तीची कुंडली होते आज याच्यामध्ये हे सरळ सोप्या भाषेत समजवण्याचं झालं पण आज एखाद्या व्यक्तीला एखादा ग्रह एखाद्या राशीत एखाद्या त्याच पोजिशनला का मिळाला तर याच्यासाठी मला असं सांगावंसं सिम्पल एक उदाहरण द्यावं असं वाटतं की आज एखादी कंपनी एखादी कॉर्पोरेट आहे त्यांचं फायनान्शियल इयरमधलं जे काय डेबिट क्रेडिट एक बॅलन्सशीट बनतं आहे एक त्यांचं ऑडिट रिपोर्ट बनतो आणि इयर जेव्हा संपायला येतं आहे तर जो काही बॅलन्स आणि डेबिट क्रेडिट आहे त्याला कॅरी फॉरवर्ड केलं जातं नेक्स्ट इयरच्या जा फायनान्शियल इयरमध्ये तर तो ओपनिंग बॅलन्स म्हणून घेतला जातो तर त्याच पद्धतीने आज एखादी व्यक्तीचा जो प्रवास आहे जन्मजन्मीचा तर ते जे गतजन्मांचे जे कर्म आहेत त्याला आपण डेबिट क्रेडिट ऑडिट रिपोर्ट आणि या गोष्टी पुढच्या जन्मामध्ये त्याला कॅरी फॉरवर्डच्या रूपात जो ओपनिंग बॅलन्स मिळाला आहे तीच ही आपली कुंडली गेल्या काही वर्षांमध्ये ज्योतिषची कडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन ज्योतिषच्या प्रतीची ओढ हे मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे याच्यामध्ये तरुणाई आणि मिडिल इस्ट हे आपल्याला मोठ्या संख्येवर इथे आकृष्ट होताना दिसत आहेत पण आज त्याच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे ज्योतिषकडे त्याला एक जादूचं शास्त्र किंवा एखाद्या ज्योतिषीला जादूगरसारखं लोकं बघत आहेत आज एखाद्या ज्योतिषाकडे जायचं आपले सगड़े प्रश्न सांगायचे प्रॉब्लेम्स सांगायचे आणि त्यांनी पटकन एखादा आपल्याला उपाय दिला आणि आपले सगळे प्रश्न सगळे प्रॉब्लेम्स संपले आणि पूर्ण आयुष्य आपलं बदललं हा जो समज घेऊन एक मोठा वर्ग ज्योतिषाकडे जातो आहे यांना थांबवणं गरजेचं आहे कारण याच लोकांबरोबर मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत आहे कारण जेवढी मोठ्या प्रमाणात याची जागृती होते लोकांची ओढ वाढते तर तसेच फसवणूक करणारे ज्योतिषांचाही प्रमाण वाढलेलं आहे आणि आज जेवढं फास्ट तुम्हाला अपेक्षित आहे एखाद्या गोष्टीचा रिझल्ट आणि त्यासाठी तुम्ही काहीही कितीही मोजायला तयार आहे त्याचाच गैरफायदा इथे ज्योतिषी घेतो आणि इथेच आपल्याला जो मूळ गाभा ज्योतिषचा आहे त्या मुळाशी लोकांना कनेक्ट करायचं आहे आणि याला कर्मा अलाइनमेंट आज जी पण या मालिकेमध्ये त्याच्यावर डिटेलमध्ये आपण जाणार आहे पण या बेसिक गोष्टी जो मूळ गाभा ज्योतिषचा हारोला आहे ज्याच्यासाठी ज्योतिषाची निर्मिती देवतुल्य ऋषींनी केलेली होती तर त्या बेसिक्स लोकांपर्यंत आम्हाला पोचवायच्या आहेत दोन हजार दहा सालापासून आपण घर घर ज्योतिष हर घर ज्योतिष ही एक संकल्पना ही एक मोहीम आपण सुरुवात केली मासिकांच्या माध्यमातून ज्योतिषचा प्रचार करणं आणि प्रत्येक घरामध्ये एक ज्योतिष बनवणं आज बाहेरच्या ज्योतिषावर जेव्हा आपण अवलंबून राहतो आहे तर त्याच्यामुळे आपल्यावर काही फसवणूक होते आणि अज्ञानता हे फसवणुकीचं मोठं कारण आहे तर जेवढं ज्ञान आपण वृद्धी करू तेवढ्या या फसवणुकीला आपण आळा घालू शकतो या संकल्पनेला पुढे नेत आज आपण या तथास्तू चॅनेलची सुरुवात करतो आहे ज्याचा मूळ उद्देश हाच आहे की ज्योतिषच्या प्रचाराबरोबर प्रत्येक घरामध्ये एक ज्योतिष असावा आज ज्योतिष काय आहे कुंडली काय आहे हेच मुळात जो मूळ गाभा ज्योतिषशास्त्राचा होता जे ऋषी आपण ज्यांना म्हणू ज्यांनी या शास्त्राचा निर्माण केला कारण आज चारशे पाचशे वर्षापूर्वी दुर्बिणीचा शोध लागला असेल आणि त्यानंतर या पाश्चात्य जगाला कळालं की किती ग्रह आहेत किती नक्षत्र आहेत पण हजारो आणि लाखो वर्षांपूर्वी जेव्हा या शास्त्राची निर्मिती झाली तर दिव्य दिव्यदृष्टी त्यांच्याकडे होती ज्याच्यातून त्यांनी किती ग्रह किती नक्षत्र आहेत त्यांचा वर्षकाळ काय आहे भ्रमणकाळ काय आहे त्याच्यावरून त्यांनी पंचांगाची निर्मिती केली आणि पुढे हे ज्योतिषशास्त्राची निर्मिती त्यांच्या हातून झाली तर एवढं दिव्यशास्त्र ज्यांनी रचित रचलं तर त्या लोकांनी अगदी छोटे छोटे आपले आयुष्यातले काही प्रश्न मी जेव्हा लोकांचे बघतो की मला लॉटरी लागेल का मला शेअर्समध्ये फायदा होईल का उद्या इंडिया पाकिस्तानची मॅच आहे त्यात कोण जिंकेल तर या गोष्टींसाठी ज्योतिष नाही आहे मुळातच ज्योतिष हे प्रिडिक्शनसाठी नाही आहे असं माझा समज आहे हे कर्मा करेक्शनचं शास्त्र आहे आज ज्या यजमानाची जी कुंडली आपण बघतो आहे त्या कुंडलीमध्ये एखादा ग्रह एखाद्या स्थानामध्ये का आला आहे तर याच्या मागचं जे काय गणितं आहेत की जन्मोजन्मी काय कर्म पेंडिंग आहे आणि तो ग्रह त्या स्थानात त्या राशीत आणि त्या नक्षत्रात बसून कुठल्या कर्माची मागणी करतो आहे कुठला कर्म पेंडिंग आहे त्याच्याकडे तो इंडिकेट करतो आहे ह्या गोष्टी आपण ज्योतिषच्या अभ्यासातून वेधू शकतो आणि कर्मा अलाइन करून तो ग्रह जे मागणी करतोय त्याच्या अनुसरून आपण आपले कर्म करून त्या ग्रहाच्या अरिष्टापासून आपली मुक्ती करू शकतो ज्योतिष हा जो शब्द बनला आहे तर त्याच्यामध्ये ज्योती आणि ईश हे दोन शब्दचं हे मिलन आहे ज्योती हा ज्ञानाचा प्रकाश आणि ईश्वराचं ईश तर जो ज्ञानाचा प्रकाश आपल्याला ईश्वरापर्यंत घेऊन जाऊ शकतो जो ज्ञानाचा प्रकाश आपल्याला ईश्वरी कृपा मिळवून देऊ शकतो ते हे दिव्य ज्योतिषशास्त्र आहे काही माझे विद्वान मित्रांचं म्हणणं आहे की जे होणार आहे तेच होणार आहे हे ज्योतिष आणि या गोष्टींमुळे काही फरक पडत नसतो तर त्या लोकांना मला सांगायचं आहे की अगदी बरोबर आहे तुमचं की जे होणार आहे ते होणार आहे आज पाऊस पडणार आहे तर तो पडणारच आहे आपण त्याला थांबवू नाही शकत पण आपण छत्री रेनकोट या गोष्टींची व्यवस्था करून अपन आपण आपला बचाव करू शकतो तर असंच काही ज्योतिषशास्त्राचंही गणित आहे आज ज्योतिष साक्षर मोहिमेच्या अंतर्गत घर घर ज्योतिष हर घर ज्योतिष ही मोहीम जी आम्ही राबवतो आहे हे अभियान जे आहे तथाच चॅनलच्या मार्फत आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येतो आहे तर याच्यात प्रत्येक घरामध्ये अशी एक व्यक्ती असते की जी रिटायर आहे तिला भरपूर वेळ आहे तर अशी लोक आपला जो वेळ आहे त्यांच्याकडे तो इतरांच्या आजूबाजूच्या लोकांच्या आयुष्यामध्ये काही ते ढवळाढवळ दवड़ करतात आणि त्याच्यामध्ये त्यांचं चांगलं चालू असलेल्या आयुष्यात काही प्रॉब्लेम्स क्रिएट करतात तर असा वेळ घालवण्यापेक्षा आपण आपला वेळ सत्कर्मी लावा आपलं ज्ञानात वृद्धी करा ज्योतिषचं ज्ञान तुम्हाला जेव्हा मिळेल त्यावेळेस तुम्ही त्याचा उपयोग भलेही तुम्ही करिअर म्हणून नाही करत आहे पण आपल्या घरात असलेले लोक कुटुंब सदस्य मित्र आपले नातेवाईक यांच्यासाठी तुम्ही निश्चितच काही चांगलं कार्य करू शकता सर्व ज्योतिषप्रेमी आणि श्रोतावर्गाला मला एक सांगायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही स्वतःची कुंडली स्वतः बघायला शिकता तुम्हाला पुढे होणारे बदल आधीच काढायला जेव्हा लागतात तर त्यावेळी साधे सरळ सोपे उपाय तुमचे तुम्हीच तुम्छ आपण स्वतः करून कशा प्रकारे आपण काही वाईट गोष्टी घडणार आहेत तर त्याची तीव्रता आपण कमी करू शकतो काही शुभ गोष्टी घडणार आहेत त्याची शुभता अजून आपण वाढवू शकतो आणि त्याची शुभफळ आपण मिळवू शकतो या गोष्टी जेव्हा तुम्ही स्वतः स्वतःची कुंडलीत तुम्ही बघायला लागाल आणि या गोष्टींना आपल्या आत्मसात करून घ्याल वेळचा जो बदल असेल तो थक्क करणारा असेल याची मी ग्वाही देतो आज ज्योतिषशास्त्राची सर्वात प्रमुख ताकद जी आहे तर आपल्यातले अवगुण हे आपल्याला हेरता येतात आणि त्या अवगुणांना बदलायचा जेव्हा आपण प्रयत्न सुरू करतो त्याच वेळी सुखदायी यशदायी आयुष्याची सुरुवात होते आजचा जो श्रोतावर्ग आहे तो भरपूर हुशार वेगळ्या वेगळ्या चॅनल्समधून माहिती घेऊन आलेला श्रोतागण आहे तर आज जशी आपण एखाद्या शिक्षणाची सुरुवात करतो पहिली दुसरी तिसरी चौथी त्याचप्रमाणे आपण या चॅनलच्या माध्यमातून जेही लोक आपल्याला जोडत आहेत तर त्यांचं देखील आपण त्याच प्रकारे शिक्षणाची ज्ञानाची सुरुवात करूयात मुळात जी कुंडली आहे कुंडलीतले बारा भाव बारा भावांमध्ये काय एनर्जी आहे राशींमध्ये काय एनर्जी आहे एखाद्या ग्रहामध्ये काय एनर्जी आहे जेव्हा ते एकत्र ब्लेंड होतात तर तेव्हा ती एनर्जी काय आपल्याला सांगते या गोष्टींचा सा आपण अभ्यास सुरू करू लवकरच आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये आपण भेटूयात मी सुहास वसंत जोशी आपला सस्नेह निरोप घेतो